कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण दारी. रवींद्र दवनाल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोध जाळी.
Solapur शहरात खंदक बागेत असलेल्या महाकाल ग्रुपच्या सदस्यांनी रविवारी सकाळी येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा केली. यावेळी सर्वज्ञ सर्वोदय सोसायटीचे वसंतराव जाधव, उद्योजक दादू रोडगे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते राहुल डांगरे, योगेश गाडेकर, सुधीर पाटील, संतोष पाटील, PSI Shankarrao Khandagale, लोकमतचे photographer Yashwant Sadul, Aba Shingare, doctor Reddy, Vikas Suryavanshi, Prashant Ghule, Suresh Dayma, Shashikant Patil आदी सदस्य उपस्थित होते. यावेळी येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे, विजय आवटे, शिवानंद जाधव यांनी उपस्थितांचे स्वागत केले.
मी अभिमान शिनगारे आज yes news Marathi चॅनलच्या इथे गणपतीच्या आरतीनिमित्त आम्हाला मॉर्निंग ग्रुपमध्ये निमंत्रित केलेलं आहे. तर या निमित्तानं मी थोडं छोटीशी एक सेवा. तुझ मागतो मी आता, तुझ मागतो मी आता, ती तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता.
मी वसंत प्रल्हाद जाधव, सर्वोदय समाज नियोजित सर्वोदय समाज गृहनिर्माण संस्थेचा संचालक.
आज आमच्या मॉर्निंग ग्रुपतर्फे येस न्यूजच्या इथे गणपती पूजेसाठी आमंत्रित सगळ्यांना करण्यात आलेलं आहे. आम्ही सगळे ग्रुप मित्रमंडळी इथे आरती करते आलेलो आहोत. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रसाद घुले आहे. येस न्यूजची आज पूजा आहे, त्यानिमित्त मॉर्निंग ग्रुप महाकाल ग्रुप तर्फे आज पूजा करण्यात येत आहे. आज डेव्हलपमेंटच्या बाबतीत Solapur च्या बघायला गेलं तर शिवाजी सुरवसेंचं काम आम्ही बघतो. ऑनलाईन क्षेत्रात किंवा मार्केटिंग क्षेत्रात बघत असताना, आम्ही कामकाज बघत असताना एक नंबर बातमी ही कशी असते, काय असते ह्याचा एक थोडक्यात उदाहरण म्हणजे की बघितल्या क्षणी आम्हाला कळतं की शिवाजी सुरवसे. दुसरी गोष्ट, विमानतळचा जो विषय होता, मुद्द्याचा जो विषय होता, त्यांनी असा उचलून धरला की ज्युन्युन असं वाटत होते की बाबा हे असे काहीतरी विषय Solapur च्या नजरेच्या पाठीमागून जर कोण उघडून दाखवत असेल ते शिवाजी सुरवसे होते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.